नमस्कार, मी आरती. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील पहिला आगळा वेगळा किन्नर महोत्सव दिमाखदार पद्धतीने साजरा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि अस्मिता किन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन. किन्नर समुदायाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता कार्यक्रमाचे आयोजन केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि अस्मिता किन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील पहिला आगळा वेगळा किन्नर महोत्सव अतिशय दिमाखदार पद्धतीने आज कल्याणच्या प्र.के. अत्रे मंदिरात साजरा झाला. किन्नर समुदायाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरता मोटिवेशन देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याबाबतची माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी या कार्यक्रमाच्या वेळी दिली. समाजातील प्रत्येक घटकांना समान मानवी हक्क मिळाला पाहिजे. शासकीय योजनांच्या माध्यमातून किन्नर समाजाच्या गरजा पूर्ण करण्याचा निश्चितच प्रयत्न करू, असेही त्या पुढे म्हणाल्या. यावेळी व्यासपीठावर किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मी नारायण त्रिपाठी, आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या डॉक्टर शिवलक्ष्मी नंदगिरी आईसाहेब, किन्नर मा trust founder doctor Salma Khan, social and gender right advocate doctor Saanvi Jetwani, Humsafar ट्रस्टचे सीईओ विवेक आनंद, किन्नर समुदायाचे इतर मान्यवर, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, समाज विकास विभागाचे उपायुक्त संजय जाधव, महापालिकेचे स्वच्छता अभियानाचे ब्रँड अँबॅसिडर डॉक्टर प्रशांत पाटील, महापालिका सदस्य व इतर मान्यवर उपस्थित होते. किन्नराप्रती लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्यांना मेन स्ट्रीम मध्ये आणण्याची गरज असून किन्नर पंथीयांना आपल्या पायावर उभे राहण्यासाठी मदत करावी, असे आवाहन किन्नर अस्मितेच्या फाउंडर गुरु नीता केणे यांनी यावेळी केले. अतिशय प्राचीन कालापासून किन्नरांना उपदेवता म्हणून गौरविण्यात आले आहे, परंतु आज उलट परिस्थिती निर्माण झाली आहे. यासाठी शिक्षणात आणि अधिकारात एकी दाखवली पाहिजे, असे मत डॉक्टर शिवलक्ष्मी नंदगिरी आईसाहेब यांनी यावेळी व्यक्त केले. तर नालसा जजमेंटमुळे आम्हाला ओळख मिळाली, आम्हालाही समाजात समान वागणूक मिळावी अशी इच्छा आहे. भारतातील इतर नागरिकांप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे, असे प्रतिपादन social and gender right advocate doctor Saanvi Jetwani यांनी आपल्या भाषणात केले. तृतीयपंथीयांसाठी ऍक्टिव्ह ट्रान्सजेंडर असा बोर्ड असावा, म्हणजे तृतीयपंथीयांसाठी काम करता येईल. यासाठी तृतीयपंथीय समाजाने एकजुटीने राहावे, असे मत किन्नर आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी तृतीयपंथी कलाकारांनी श्री गणेश वंदना, लावणी नृत्य, राधाकृष्ण नृत्य, जोगवा आणि किन्नरांच्या हक्काकरिता जनजागृती करण्यासाठी बुरगुंडाचे सादरीकरण असे एकाहून एक अत्युत्कृष्ट अप्रतिम कार्यक्रमांचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकून घेतली. किन्नर पंथीयातील सर्वच मान्यवरांनी महापालिकेने किन्नर अस्मिता संस्थेच्या मदतीने आयोजलेल्या या कार्यक्रमासाठी महापालिकेचे आणि महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी केले. सन्मान, ओळख, आनंद सन्मान, ओळख, आनंद आणि हा उत्सव आज साजरा झाला, परंतु पुढील वाटचाल हातात हात घालून करायची आहे. आपल्यासाठी वेगवेगळ्या योजना महापालिका पुढे आणणार आहे, अशी ग्वाही महापालिकेच्या समाज विकास विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी आभार प्रदर्शनाच्या छोटेखानी भाषणात दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महापालिकेच्या समाज विकास विभागाचे उपायुक्त संजय जाधव आणि समाज विकास अधिकारी प्रशांत गवांकर यांनी परिश्रम घेतले.
सी मार्फत किन्नर महोत्सव 2025 आयोजित करण्यात आलेला आहे. यामागे हेतू होता की आपल्या केडीएमसीमध्ये जे सर्व सामाजिक घटक आहेत त्यांचा इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटसाठी आपण हे पाऊल उचललेले आहे. इलेक्शन दरम्यान त्यांची काही डिमांड्स होती, त्या अनुषंगाने काही डेव्हलपमेंटल गोष्टी आपल्याला यांच्यासाठी करायचं आहे, तर त्यांच्या समाजांसोबत समावेशन चे मुद्द्यांवर आपले डिस्कशन झाली आणि काही स्कीम्सच्या माध्यमातून त्यांचा उत्थान कसं करता येईल यासाठी आज हा कार्यक्रम घेतला.
मी डॉक्टर सानवी जेठवानी यांना विनंती करतो की त्यांनी प्लीज बॅकस्टेज थांबायचं आहे.
यामध्ये प्रामुख्याने ज्या काही गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत त्यांची माहिती त्यांना दिले जाणार आहे. तसेच काही मोटिवेशनल स्पीकर्स समाजातले जे दिग्गज नेते आहेत त्यांच्या मार्फत होणार आहे, जेणेकरून समाजातले प्रत्येक माणसांना मोटिवेशन मिळेल आणि ते त्यांचे कृतत्वातून पुढे येतील.
आज नमस्कार, जय श्री महाकाल. मी आचार्य महामंडलेश्वर स्वामी डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी, किन्नर अखाडा. आज कल्याण डोंबिवली, Am I right? आज कल्याण डोंबिवली कमिशनरेट बरोबर, म्युन्सिपॅलिटी बरोबर, किन्नर अस्मिता बरोबर किन्नर महोत्सवचं आयोजन केलेलं गेलं आहे आणि ह्याचं आम्हाला खूप प्रसन्नता आहे. और मुझे लगता है ये पहली बार पूरे भारतवर्ष में किसी म्युनिसिपालिटी ने, किसी सिटी के गवर्नमेंट विभाग ने, कमिश्नरेट ने आगे बढ़ के ऐसा कार्यक्रम किन्नरों के लिए किया हुआ है, ट्रांसजेंडरों के लिए किया हुआ है, तो इसका साधुवाद है. मैं कमिश्नर मैडम का कोटि कोटि धन्यवाद करती हूँ और किन्नर अस्मिता के नीता केने जी और जितने भी मान्यवर आए थे, चाहे वो किन्नर माँ की डॉक्टर सलमा हो, डॉक्टर शिवलक्ष्मी हो, डॉक्टर सानवी हो, आर्यन जी दिल्ली से आए, मैं भी दिल्ली से आई हूँ, पर वैसे मैं ठाणेकर ही हूँ. मुळात मराठा म्हणतात ना, आपण कुठे पण गेलं पण आपलं ते घर मराठी बाणा कुठं जात नाही आणि त्याचं मला खूप अभिमान आहे आणि गौरव मी महसूस करते की कारण माझा जन्म ठाण्यातच झालेला आहे. आणि हे जेव्हा आम्ही सुरुवात केलं 99मध्ये आणि आता आम्ही जे बघत आहोत की किती परिवर्तन समाजामध्ये आलं आहे, पण आणखीन भरपूर परिवर्तन यायचं बाकी आहे. पण ज्या रूपेने किन्नर महोत्सव साजरा करायचं प्रयत्न कल्याण डोंबिवली कमिशनरेटनी, म्युन्सिपॅलिटीनी केलेला आहे आणि किन्नर अस्मिता संघटना पुढं आलेली आहे, त्याचं खूप साधुवाद आहे आणि धन्यवाद आहे कोटी कोटी की हे नवीन सूर्याचं किरण आहे आमच्या समाजासाठी. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.